मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर पळासनेर शिवारात भिलट बाबा मंदिराजवळ उतारावर असलेल्या गतिरोधकावर एका भरधाव ट्रेलरने पुढे चालणाऱ्या दोन्ही कंटेनरला जोरदार धडक दिल्याने 1 जून रोजी सायंकाळी अपघात झाला. यात एक कंटेनर उलटले तर दुसरे कंटेनर डिव्हायडरवर धडकले आहे. यात एक चालक किरकोळ जखमी झाला असून त्यास महामार्गावर ॲम्ब्युलन्सने शिरपूर उपजिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले आहे. सदर अपघात हा शनिवारी सायंकाळी 6:30 वाजेच्या सुमारास घडला. मिळालेल्या माहितीनुसार मुंबई आग्रा महामार्गावरून बिजासन घाटातून येणाऱ्या उतारावर भिलट बाबा मंदिरसमोर महामार्ग प्रशासनाने मोठ्या स्वरूपात गतिरोधक टाकले असून सदर ठिकाणी रोजच अपघात होत असून शनिवारी सायंकाळी शिरपूरच्या दिशेने उतारावर भिलट बाबा मंदिरात लागत असलेल्या गतिरोधकावर UP 78 DN 2801 क्रमांकाच्या कंटेनर चालकाने कंटेनरची गती कमी केल्याने मागून भरधाव वेगात असलेल्या RJ 14 GG 6343 क्रमांकाचे ट्रेलरने जोरदार धडक देऊन बाजूलाच रस्त्यावर पुढे चालणाऱ्या RJ 47 GA 5708 क्रमांकाच्या कंटेनरला जोरदार धडक दिली. त्यामुळे एक कंटेनर रस्त्याच्या कडेला उलटला तर दुसरा कंटेनर डिव्हायडरवर धडकल्याने अपघात झाला. यात उलटलेल्या कंटेनरचा चालक हा जखमी झाला तर तिन्ही वाहनांचे मोठे नुकसान झाले. अपघाताची माहिती कळताच पळासनेर येथील मृत्युंजय कार्यकर्ते लोटन जगदेव, चेतनसिंग राजपूत, महामार्ग पोलीस व महामार्ग ॲम्ब्युलन्स दाखल होत जखमींना शिरपूर येथील उपजिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. जखमींचे नावगाव समजू शकले नाही. महामार्गावर सदर गतिरोधक ठरतोय मृत्यूचा सापळा. हा नाही, मृत्यूचा सापळा ठरत असल्याचे दिसून येत असून हे महामार्ग प्रशासन दुर्लक्ष करीत असल्याने वाहन चालकांमधून नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. पुढील कारवाई वाहतूक पोलीस करीत आहेत. पळासनेरहून संपादक निलेश कुमार दुबे, सत्य न्यूज.